दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय शिवतारेंनी सुप्रिया सुळे आणि पार्थ पवारांच्या विरोधात जोरदार प्रचार केला. त्यामुळं अजित पवार चांगलेच संतापले आणि तो आता आमदार कसा होतो तेच मी बघतो असं म्हणत अजित पवारांनी विजय शिवतारेंना उघड आव्हान दिलं आणि त्यांनी ते चार महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पूर्णसुद्धा करून दाखवलं. काँग्रेसच्या संजय जगतापांच्या पाठीशी अजित पवारांनी ताकद उभी केली आणि शिवतारे बापूंचा पराभव झाला. अजित पवारांनी आता पाच वर्षांनंतर संभाजी झेंडेंना पुरंदरची उमेदवारी दिली आणि बापूंच्या अडचणी पुन्हा एकदा वाढवल्यात. अजित पवारांनी झेंडेंना उमेदवारी का दिली? त्यामुळं पुन्हा एकदा विजय शिवतारेंच्या अडचणी वाढल्यात का? अजित पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी विजय शिवतारेंना दिलेला शब्द मोडलाय का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तिहेरी लढतीत शिवतारेंचा विजय होणं शक्य आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. purandar vidhansabha मतदारसंघातून विजय शिवतारे, sanjay jagtap आणि sambhaji zende यांच्यापैकी कोणता उमेदवार विजयी होईल असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. अजित पवार आणि विजय शिवतारे यांच्यातलं वितुष्ट अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवारांनी चॅलेंज देऊन शिवतारेंचा पराभव केला. त्यानंतर या दोन्ही नेत्यांमधली दरी आणखीनच रुंदावली. याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत विजय शिवतारेंनी सुनेत्रा पवारांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी प्रचार करायला सुद्धा सुरुवात केली. त्यांनी अजित पवारांवर सुप्रिया सुळेंपेक्षाही आक्रमक हल्ला चढवला. अगदी आम्हाला हा विंचू चावला आणि पिंडीवर जाऊन बसला अशा शब्दात त्यांनी अजित पवारांवर टीका केली. eknath shinde, devendra fadanavis आणि अजित पवारांनी वर्षा बंगल्यावर शिवतारेंसोबत बैठक घेतली. या बैठकीत या तिन्ही नेत्यांनी पुरंदरचा पुढचा किल्लेदार विजय शिवतारेच असेल असा शब्द शिवतारेंना दिला आणि हा वाद शमला. शिवतारे बापूंनी निवडणुकीतून माघार घेतली आणि सुनेत्रा पवारांना जाहीर पाठिंबा दिला. खरं तर या मध्यस्थीनंतर हा वाद संपायला पाहिजे होता, पण तसं झालं नाही. अजित पवारांनी दिलेला शब्द फिरवला आणि त्यांनी ऐनवेळी sambhaji zende या माजी सनदी अधिकाऱ्याला sharad pawar गटातून आयात करून राष्ट्रवादीची उमेदवारी दिली. यामुळे साहजिकच mahayuti ची ताकद विभागली जाईल आणि त्याचा फायदा विद्यमान आमदार संजय जगतापांना होईल. पण अजित पवारांनी शिवतारेंना दिलेला शब्द का फिरवला? तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभेला विजय शिवतारेंनी माघार घेतली असली तरी त्यांनी समेट होईपर्यंत अजित पवारांवर ती जहरी टीका केली. त्यातून बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या विरोधात एक नकारात्मक वातावरण निर्माण झालं. हे वातावरण अजित पवारांना शेवटपर्यंत पुसता आलं नाही. त्यामुळं बापूंनी माघार घेतली असली तरीही त्यांनी माघार घेण्याआधी अजित पवारांना बरंच डॅमेज केलेलं होतं. त्याची सल अजित पवारांच्या मनात नक्कीच आहे. त्यामुळं त्याचा स्कोर सेटल करण्यासाठी अजित पवारांनी उमेदवार दिलेला दिसतोय.
तुम्हाला आठवत असेल तर असाच शब्द अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांना सुद्धा दिला होता, पण त्यावेळीही लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अजित पवारांनी तो शब्द फिरवला होता. पण अजित पवारांनी उमेदवार दिल्यामुळं विजय शिवतारेंचा पराभव होईल का? तर शिवतारेंचा पराभव करणं तितकंसं सोपं नक्कीच नाही आहे. कारण शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर शिवतारेंनी आमदार नसतानाही मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर निधी आणला. त्यांनी गुंजवणी, फुरसुंगी आणि उरळी देवाची या नगरपालिका करण्यासाठी शिंदेंकडे पाठपुरावा केला. त्यासोबतच गुंजवणी आणि पुरंदर उपसा सिंचन योजनेला गती देण्यासाठी निधी आणला. एवढंच नाही तर जेजुरी देवस्थानच्या विकास आराखड्याला सुद्धा मंजुरी मिळवून आणली. त्यामुळं पुरंदरच्या विकासाची दृष्टी असलेला आणि त्यासाठी झटणारा नेता म्हणून मतदारसंघात त्यांची प्रतिमा निर्माण झाली. या उलट sanjay jagtap हे आमदार असले तरी ते विरोधी पक्षात होते, त्यामुळं त्यांना निधी मिळवण्यात अनेक अडचणी होत्या. त्यामुळे जगतापांपेक्षा शिवतारे उजवे आणि धडाडीचे आहेत असा मेसेज मतदारसंघात गेला. अर्थातच त्याचा फायदा शिवतारेंना होईल. दुसरीकडे राज्यात आघाडीची सत्ता येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे जर शिवतारेंना निवडून दिलं आणि महाविकास आघाडीचं सरकार राज्यात आलं तर पुन्हा आपले प्रकल्प रखडतील आणि विकासाला खीळ बसेल असंही काही जणांना वाटतं. असं वाटणारे लोक संजय जगतापांच्या पाठीशी उभा राहतील अशीही शक्यता आहे. आता हे विश्लेषण ऐकल्यानंतर sanjay jagtap, विजय शिवतारे आणि sambhaji zende यांच्यापैकी कोणता उमेदवार विजयी होईल असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.